मराठी नाचले, पंजाबी नाचले, गुजराती नाचले, कुठ फॉरेनर सुद्धा नाचले. आपण नाच करते काय पण तुला सांगू का? जय Maharastra.
किती दिवस लागले Nashik वरून?
Nashik वरून यायला लागले. आज अठ्ठावीस तारखेला निघाले आम्ही घरून.
अठ्ठावीस तारखेला पूर्ण ब्लॉग ब्लॉग का?
मग हे काय राडा.
अरे वा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ मध्ये. तर आपण रात्री काजामध्ये आलो होतो, काजामध्ये आलो होतो तिकडं आपण ते गाडीचं पंक्चर काढलं आणि इकडं आपण होमस्टे गेलो होता, रस्त्यावर गेलो होता. आणि इकडून आपण चाललो आता शिमला साईडला. शिमला साईड जात नाही, जास्ती पॉईंट लागते पण आपण टाकू माकू सगळे काय ते सगळे पॉईंट आपण घेणार आहे. आणि सकाळी जवळपास साडे दहा वाजले. आम्हाला आम्हाला सकाळी लवकर गरम पाणी देतो, पण आबागने काय लवकर गरम पाणीच नाही आलं. पंचेचाळीस मिनिटं इथं ट्रॅव्हल्स होलं तरी पाणी नाही आलं. शेवटी दुसऱ्या रूममध्ये गेलो, तिकडे आंघोळ केल्या, मग टाईम झाला. सकाळी आवर आलो, टाईम होऊन गेला, त्याच्यामुळे लई टाइमपास झाला आपला. आपण आता पुढे जाणार आहे, याच्या पुढे जाणार आहे ते दिल्लीचे कार्यकर्ते त्यांना भेटू पाच मिनिटं आणि निघू पुढं. म्हणजे कसं आहे, कसं आपण उशीर आणि लवकर निघून जाऊ पुढं. आणि रात्री लई टाइमपास झाला काल, तर लई टाइमपास झालाय, कारण की काल टाइमपास झाला का आपण निघाला लई टाइम होऊन गेला. ट्रॅक्टरच्या हाल पाहतो मी, ट्रॅक्टरचा ढावळा बरफ दिसू राहिला ढावळा. आता पुढं थोडी एखादी गेला धुवून घायला लागला ट्रॅक्टर, पण सध्या तरी धुवून शक्य नाही, कारण की पाणी नाही, गारठलं इकडे पाण्यात हात घालायची इच्छा होत नाही डायरेक्ट.
गारठलंय.
म्हणजे आज कशी तरी आंघोळ केली आम्ही डायरेक्ट, काहीतरी थोडं पाणी गरम सुद्धा नव्हतं, कोमट पाणी आंघोळ केली. काय सांगायचं तुम्हाला, याचं नाव ते.
कॉन्फिडन्स.
आता या बा तुम्ही बस खोडलं, तुम्ही जाऊ ट्रॅक्टर इड पाहिजे डायरेक्ट अशी थर आलाय. नाही तर आपल्या ट्रॅक्टरची क्वालिटी एवढी काही डल डल डल. या बा इडं कसं दिसतो पा, इडं बघा दिसतो आहे. ही जाळी पा, ही वर काळी जाळी आहे, सफेद झाली, टायर सुद्धा बुरके झाले, बॅक कलर चेंज होऊन झाले गाडायचा. ठीक आहे, हे बाईचं काहीतरी चालू आहे कुठं नाही. एवढं झालं, निघू राहिलं आपण आता. ट्रॅक्टर आवड ठेवलं सगळं मटेरियल निघालं. आज एवढं होऊनच आहे फेसबुकला, काही विषय नाही. ठीक आहे, ओके ओके ओके, सब ओके ओके. निघा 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 निघा. काय उतर का कुठे खतरनाक आहे आईच्या गावात काय बऱ्या. बरं ठीक आहे, चला आता आपण येऊन निघालो हॉटेलहून, परत चहा पाणी पिऊन घेतला. आणि आता हिकीम चाललो, हिकीम लांजा आणि एक आता थोडंसं एक दहा पंधरा किलोमीटर झालंच लागेल, कारण की आपल्या ते रात्रीचे बंद होतं.
आणि परत मागायचं.
आता आपण चाललो पण लांजा, कॉमिक आणि हिकीम हे तीन तिकडेच मागं राहिली, पंधरा वीस किलोमीटर अंतर तेवढं काढून येऊ. आलो या रस्त्याने पुढे जाणार आहे, मग आपण पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहे डांगसारला. पाहू जायचं की नाही ते पुढे ठरू, इकडे परत आलो ठरू. पण आता होते <clears throat> ते तीन पॉईंट एवढे करून येऊ, कारण की ते पॉईंट महत्वाचे. ते पण जगात सगळ्यात वर्ल्ड याचं पोस्ट ऑफिस, त्याच्यानंतर ती बुद्धांची मूर्ती तेवढं बघून यायला लागेल. म्हणजे हा हाच Post office world world सगळ्यात उंच, तेवढं बघून येऊ.
हायेस्ट, सगळ्यात highest post office.
हर्ष आला आता पाण्याची बॉटल घेऊन तिकडून छानपैकी निघू. आता परत मागं जायचं, चार पाच किलोमीटर जाऊया.
India's last village.
ते कुठं आहे? ते तिकडे आहे, ते कुठं आहे ते चिटकुल काय, चिटकुल काय ते काय काय नाही, इंडियाज लास्ट विलेज
इकडे काय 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 चिटकुल काय काय नाव आहे ते गावाचं?
म्हणजे चिटकुल.
मीना मीना काय काय नाव? चिटकुल आहे का?
चल बस पटकन चला, लवकर निघायला लागल का रास रास मध्ये. ए ए ए. तर आता आपण चाललो या घाट्या पुरा. या घाटात तर एकवीस किलोमीटर आपल्या कोमिक गाव आहे. ते कोमिक गाव आहे सगळ्यात उंच, जगातलं सगळ्यात उंच वरचं गाव आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हिकिमला चेक पोस्ट आहे, ती सगळ्यात उंचावरची चौदा हजार फुटावर आहे. आणि ते कोमिक आहे ते पंधरा हजार फुटावर आहे. आणि लहान आहे तिथं मूर्ती आहे. एवढी मूर्ती पाहायचं आहे नाही बघा हिने जरा जास्त बोलता येत नाही, दम लागतोय लई. आता दुसरेच गिअर ट्रॅक्टर आहे कंटिन्यू. ऑक्सिजन लेवल कमी आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर पिकअपच घेत नाही. खतरनाक रेस मध्ये चालत एकदम. तर बघू शकता पोहोचलो आम्ही जगातल्या सगळ्यात उंच पोस्ट ऑफिस. इकडं मोकार करते. अरे थांब ना थोडे वेळ तू. हा पलटी होत असतो ट्रॅक्टर, कुठं पलटी होत असतो का? नाही जाणार. रुक जाओ फिर भी, रुक जाओ. आईला काय बा, जाऊ द्या, राहत नाही करायचा. आय लोकांनी कुठं गाड्या लावून ठेवल्या, काय करून ठेवलंय. फोर बाय फोर बोलते, सबको बोलते. आईच्या गावात कुठं काय लावती लोक. या बाई गाड कुठं लावून ठेवले मधीच.
इथं तर बारा वाजला, आता इथं बारा वाजला.
बाहेर जाईल का
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. लावा.
तिथे इच्छा मागे लावतो जागो आपण आता. आ
डिझेलचं खोलून ठेवतो मी तो.
<laughs> हे हँड हम्म
अक्षय, असं वाटत नाही का जास्त रेस दिल्यावर जास्त डिझेल फुगतं?
तुला सांगू का, जय Maharastra.
किती दिवस लागले Nashik?
Nashik वरून यायला लागले आज अठ्ठावीस तारखेला निघाले आम्ही घरून.
अठ्ठावीस तारखेला पूर्ण ब्लॉग ब्लॉग का?
मग हे काय राडा.
अरे वा, तुमचं नाव फोटो काढून घे भाई, आपण नाही का पाहू आपले फोटो.
Akshay Ekhe Patil.
भाई एक गाना प्ले करेंगे तुम.
फिर फिर
Maharastra का अपन भाई सब मिलकर नाचेंगे.
कौन सा गाना चाहिए?
कौन सा Maharastra का सॉन्ग? पहला सॉन्ग बोलो, कोई भी लगाओ.
नवीन वालेच लाव ना. साक्या साक्या.
भगवा झेंडा.
हाँ, भगवा कोई भी लगाओ.
भगवा झेंडा. किती दिवस लागले तुम्हाला मग?
ओके ओके ठीक आहे. आम्हाला अठ्ठावीस किती दिवस आहे?
आम्ही पूर्ण तेरावा तेरावा.
तेरा दिवस. ठीक आहे. तर यांची इच्छा आहे गाणे ऐकायची तर गाणं लावून द्यायला तोवर आपण. हा यो, द्या बा.
The Bluetooth device is ready to pair.
लावा, नाचा नाचा नाचा. ते आपण आलोय हायस्ट पोस्ट ऑफिसला बघू शकतो. इथं आता वर जाऊन फोटो बिटो काढू आपण.
इथं लय राडा झालाय.
इथं इतका राडा झाला, इतका राडा झालाय म्हणजे अं, लाखोनी पब्लिक, हजारोनी पब्लिक नाचली. आता आपण वर जाऊ तिकडे. चाल वर जाऊन पटकन वर लगेच निघाला पुढे. अजून ट्रॅक्टर उभा आहे, मोकराडा झालाय. एवढं नाचले कॉपीराईट येईल म्हणून टाकते आणि व्हिडिओ नाही तर व्हिडिओ काढले. भयानक नाचलाय नागा नाचो का इधर अभी. ठीक आहे.
आपण रील्स म्हणून आडव आडवे टाकू.
हा, रील्स म्हणून आडून काढू टाकू आपण. चला, ठीक आहे, चला. हे हा पोस्ट पॉईंट हे पोस्ट ऑफिस इकडं आरड आरड इकडे पा पोस्ट ऑफिसला काय आरड आरड इतके मोकार आरडून राहिले लोक कसे मशे. ठीक आहे, तर तिथे झाले पोस्ट, फोटो बिटो काढले, निघायचं प्लॅन आता आपला. निघू आता इकडून राच राच मध्ये निघून जाऊ पुढं. आता पुढं कुठं जायचं काय वात हा लायब्ररी झालाय आणि शिवाय इथं आता आहे ना प- वातावरण बिघडून राहिलं, त्याच्यामुळे आता आम्हाला कुठं जायचं लवकर डिसिजन घ्यायला लागेल.
लंच ब्रेक झालाय, लंच ब्रेक झाला.
एखादा पॉईंट कमी करून लवकर पुढे निघायला लागेल. लक्कार गर्दी इकडं. ट्रॅक्टर जागा खाली उभे करून दिले. आताच पोराची पोर तोंडावर गेली इकडे येऊन त्यांना कळलं असेल काय फायदा झालाय आता. हा, भारी वाटलं एक नंबर.
भारी वाट.
चला.
बावीस किलोमीटर येऊन फायदा झाला बा, बावीस किलोमीटर येऊन फायदा.
झालाय ना मग चला. बरं ठीक आहे, पोस्ट ऑफिस पासून आपण निघालो आता खाली परत काचाकडे. पुढं जायचं मार्ग आपण हे केलाय. वातावरण पुढं खराब झालंय, नको रिस्क घ्यायला. आपलं ट्रॅक्टर आहे आणि लँड स्लायडिंग झाली तर वाढवी होती. म्हणजे जवळपास इथे जेवढे होते त्याच्या पहिले सत्तर टक्के लोक इथूनच परत खाली चालले. मग आपण बी रिस्क नाही घेते पुढे जायची. ये शिकलो पिकलं काय तू. तर आपण परत चाललो काजा. काजाच्या पुढे निघून जाऊ, जेवढं लांब होईल तेवढं निघून जायचा प्रयत्न करा आपण. आता पंपावर डिझेल टाकायला लावून ट्रॅक्टर मध्ये. आता आपल्याला पहिल्यांदा जाऊया. थंडी वाजायला लागली. मोकार मोकार नाच, लय नाच केला इडं आपण, लय नाच केलाय. काय ना इतके लोक आहे महाराष्ट्रात, इतके लोक इड ज्याचं नाव ते, इतके लोक इकडं भरमसाठ. बरं मराठी नाचले, पंजाबी नाचले, गुजराती नाचले, कुठ फॉरेनर सुद्धा नाचवले आपण. नाच करते काय, फॉरेनर सुद्धा नाचवायला लागत या. चला आता काजामध्ये जाऊया.
झाला का अक्ष- अक्षय भाऊ व्हिडिओ अपलोड?
हो राहिलं, हो राहिलाय.
करा करा, लोक वाट बघतायत पटकन.
हो भाई बघा बघा दरी बघा. आता आम्ही ते पोस्ट ऑफिस खाली उतरून राहिलो, ऑपरेटिंग संपली, आता चांगला रोड लागलाय. तिथून आता आम्ही पाच दहा मिनिटात काजाला पोहोचून जाऊ. कायच्या पुढे निघून जाऊ परत. अवघड आहे भयानक, वर इतकं भयानक वातावरण गेलंय बा. तुम्हाला त्या डोंगरावर विश्वास असतो. आम्ही आता ऊन होतं ना, अचानक डायरेक्ट ते बोलले तिडले का आता वातावरण बिघडणार आहे, लवकर उडून आवरा. तिकडे एवढे लोक नाच केला, अर्धा तास लोक नाचले, अर्धा तास. हे बा आता चांगला रोड लागला, आताशी कुठेतरी बरं वाटू राहिलं मला जीवाला. अवघड गेलं भाऊ, स्ट्रगल सोपं नाही ना. बघा नदी लोकेशन कसं आहे बघा. आपण काजा मारले, आता पंप आलोय फ्युल स्टेशन वर. आपल्याला काय माहिती नाही आता तिकडे कुठं पंप आहे काय, त्याच्यामुळे त्यांना विचारून घेऊ आधी पुढं पंप आहे का नाही. पुढं पंप जर पुढं कुठं पंप असल पुढं तर फक्त टाकीच पॅक करू, म्हणजे ड्रम मध्ये घ्यायची नाही. जर नसेल तर मग ड्रम मध्ये पण घ्यायला लागेल. बघू आता काय विषय याचा. मग इकडे मोकर गर्दी मस्त ट्रॉफिक मध्ये.
नाही तर डिझेल संपून जाईल म्हणून तपास.
हा डिझेल संप डिझेल संपलं ना तर वाढ होऊन जातील, त्यापेक्षा थांबून घेऊ पाच दहा मिनिटं, टाकून घेऊ ड्रम मध्ये भरून घेऊ. किती होतं काय हर्षा तू येऊन तोड, तू बाकीच्या लोकांना विचार एखाद्याला का इड हा इडलं झालं का नंतर दुसरा पंप कुठे.
इकडे ग्रोसरी शॉप आहे तिथे.
हा इडून घेऊन टाकू एखाद्या जागा जे लागेल ते घेऊन टाकू, इडून निघू. ट्रॅक्टर बस मी घेतो का बाकीचं काय मटेरियल लागलं फुल करतो टाकी. ठीक आहे पंप इडून थोडंसं आपल्या काही ते मटेरियल घेतो, मटेरियल घेऊ निघूया पुढं. चॉकलेट डिझेल टाकून घेतो, ट्रॅक्टरची टाकी पॅक केली, ड्रममध्ये हजार रुपयाचं घेतलं इमर्जन्सी. पुढं पंप हा एकशे दहा किलोमीटर नंतर, पण मग म्हटलं वाढवायची कामं नको, त्याच्या करताना टाकून घेतलं डिझेल. ठेवला असलं बाजूला असला डिझेल आपल्यासोबत टेन्शन राहत नाही डोक्याला, बिनधास्त चालत माणूस. झाकण बिकण पॅक लावून घेऊ आता आणि हात बी धुवून घेऊन निघू. बरोबर त्याच्या अंगावर चारशे रुपये लिहून ठेवले असे पंप वालका नाही तो कामाला इड. त्याला बरं वाटलं तो हात करत होती, पण आपल्याला आता त्याचा अभिषेक झाला का सदतीसशे रुपयाचं ट्रॅक्टर डिझेल बसलं आणि तू म्हणा तेहतीसशे आणि ड्रमधला हजार. तर मी काय केलं मग तेवढं मी तेवढं ते पैसे टाकून दिले. नंतर पण आठवलं का ट्रॅक्टरमध्ये सदतीसशे बसलं तर परत मागं आलो मग त्याचे त्याचे पैसे देऊन टाकले त्याला, रुपये नको ना आपल्याला.
हो, त्यांना जागा आहे ना किती त्याला रे?
कोण ये थोडस या इडले थोडं लोक हाय भांगारात लोक आहे गावातले गावामधले. आता आपण खा थोडं जेवण बिवण करू आणि पुढं निघू डायरेक्ट जायला. आता दिवसांनी आपण पंजाबी दोन सात आठ दिवसांनी पंजाबी खायला चालू ढाबे या बा. आणि ट्रॅक्टर लावून दिला पार्किंग मध्ये. तो बाबा म्हण दहा पंधरा मिनिटं लावतो पन्नास रुपये एवढं. चला जेवण करू आता मस्त. तर आता आपण निघालोय काजामधून, जेवण बिवण प्रॉपर झाले आणि निघालो आपण आता पुढं. आता आपण टाबोमध्ये जाणार आहे. टाबोची मॉनेस्ट्री पाहू आणि तिकडून नंतर आपण डायरेक्ट ती कोणती च- ती पाचशे सहाशे वर्षाची ती म्हातारी ते काय बॉडी आहे तिकडे जाणार आहे. जायला लागतंय ना आत करते का जाऊ तिकडे बी. वातावरण झालंय ना तुम्हाला खोडा अक्षरशः साडेतीन वाजून गेले. एक समज एवढी गर्दी का बरं इकडे काय समजा ना बा, मोकार गर्दी इकडे हो. तिथे काय आहे रे काहीतरी हा खाली कॅम्प आहे, दुसरं काही नाही. पण लय गर्दी लोकांची इकडं. आपल्या दोन गाडी चालल्या. जाऊ आपण आता टाबोला जाऊया. या गाडीच्या पुढे बंप ठोका ठोकले. इकडे नाही फुटेल तुटेल गाड्या काही लय ऍक्शन होती इकडे, दगड पडेल काय न काय विचारू नका तारा देवा. पण आज आम्ही लय माझ्या केली, आज लय माझी आली एवढी माझ्या मला कधीच येईल नाही एवढी माझी आज आली. होऊ शकता आम्ही चाललो होतो आता टाबूक, ते विषय आज आला का इकडे एक पोरीला एकदम पळत आलो जोऱ्यात. आयला म्हटलं काय झालं का पिसळला का नाही बुवा. तर त्यांची गाडी अडकेले त्या तिकडे तिकडं एवढं त्या तेवढी गाडी काढून द्या, गाडी काढून द्या. ठीक आहे म्हटलं, देऊ काढून आता गाडी नाही गाडी त्या आपण उतरला लागला त्यांची गाडी काढून देऊ आपण, टोचन करून देऊ. जावा मोर आता काय करी द्या, करावा मदत कोणीतरी. जाऊ आता मस्त त्यांची गाडी काढून देऊ.
ब्रॅकेट सोडावं लागला.
नाही तोंडा निवडून देऊ ना.
माझ्या ते साईड.
ते ओढून जाल काचा काचा. तिकडे गाडी उभी आहे ठीक आहे, चला करू मग त्यांची होतो.
बघू शकता ही गाडी पुरी टेक केली इकडं मागून मागून डायरेक्ट टेक केली. हाफ डायरेक्ट टेकून जायले.
ओके
बाई ओ बाई इसको भी.
फायनली निघालाय एका झटक्यात. ना नात करती काय, फक्त ताकद लावायची विसर पडला.
हा खेळ पहा तुम्ही काय अशा उभे बिया जाईल याला. हे कधी आफळ सांगता येत नाही. ही परा इले चपर होईल. अहो डायरेक्ट गुलाच्या बेड्यासारखं उभे उभे उच्चिरून जाईल. इकडून पाणी पडत असेल बरं का त्याची. बेगडा पा बेगडा याला. आईला अवघडच खेळ इकडे बाबा हो. वेगळेच नाचार आहे काहीतरी खतरनाक काम आहे. हे रस्ते काय मस्त नदी दोन्ही साईडनी रस्ते, नदी त्या साईडनी या साईडनी. त्यांचा डांबरी पण त्या जरा दुसरीकडे जातोय. मग त्या रस्त्याने जायचं होतं आपल्याला. पुढं परत थंडी वाजणार आपल्याला, कारण पुढं परत डोंगरावर बर्फ आहे. या बा अवघड खेळ आहे, खूप अवघड खेळ आहे. हाय कोणी आपल्या का असं ज्या जेसीबी लावून वाळू भरणार आहे का? जर जेसीबी लावून वाळू भरणार कोणी असं तर कमेंट करा मला सांगा. ही परत टाबूच्या मागे आहे. इकडे कोणीच कोणाला काय म्हणते, वाळू भर, माती भर, नाही तर काही भर.
हे बर
ये भरला तरी काय म्हणते नाही.
वरती बी घेऊन जा म्हणा.
हा डोंगर जरी घेऊन नेला तरी कोणी काय म्हणत नाही. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू ला खतरनाक खतरनाक राहत्या. डिटेल मध्ये टाकू शकत नाही, पूर्ण दिवसात पूर्ण व्हिडिओ टाकू शकत नाही, नाही तर व्हिडिओ डायरेक्ट तुम्ही बोर होऊन जाते. पाहून एवढं तर तुम्ही परत स्पीकरच येणार नाही. मी सगळं टाकून दिलं म्हणून सांगतो, पुरं टाकीत नाही, तुम्हाला पण यायला पाहिजे. हे बा ऑफ रोडिंग, डोंगर, नदी, ढग, बर्फ सगळंच पार भेटत. पडत होतं ना का ऊन पडत नाही. हे बा आता जवळपास किती वाजले माहितीये का? पाच वाजून बावन्न मिनिटं झाले, म्हणजे सहा वाजले. ऊन पा किती पडेल, कडक ऊन आहे डायरेक्ट. म्हणजे आपल्या इकडं अक्षरशः घरी स्वयंपाकाला बिल गेला असतील, इकडं अजून ऊन पडेल कडक. इकडे जो का आठ वाजता जातो बाईनं का आठ साडेआठला फार अंधार पडत इकडं, डेंजर आहे. त्याच्यामुळे आम्हाला आठ वाजता थांबायला रोज. हे बा सारखे बाय करा त्या, इतका कडक ऊन आहे ना, डोळे ती पुराले डायरेक्ट. घ्या रे, घ्या धूळ घ्या.
आता आहे ना पोहा गावामध्ये होतो, इकडे पाणी घ्यायला थांबलो. बघू शकते पोरं थांबले आपल्याकडे जागा आले, गोळा झाले.
जना जना
काय झालं काय ना अचानक भयानक एकदम असं अंग जडजड पडल्यासारखं वाटू राहिलं तुला रे.
अभी हमको शिमला जाने का.
वो अभी वो जिधर जुआ जाने वाले.
जो कितना है इधर से?
फळं आणलं त्या पोरांनी. तुला कसं लागलं?
काकडी.
एवढं आंबट आहे ना का ज्याचं नाव ते.
आपलं हे म्हणते ना आपण अं, काय म्हणतात, आवळा आवळा सारखं, आवळ्यासारखं.
आता खाऊन आजार नाही पडलो म्हणजे बरं होईल बा. मी काहीच अंग जड पडलंय. हा टाबोचा ब्रिज आहे, डायरेक्ट फाटून चाळीस झाली ब्रिज. ट्रॅक्टर घातलाय, खडा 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 वाजत होता ब्रिज. हो बाबू निघालो रे बाबा एकदाचा. बे वाटत होते ट्रॅक्टर आणायला. आणि इकडे या गाव आहे टाबू म्हणून, इकडे मोकार सफरचंदाची बाग आहे. सफरचंद म्हणून नका, दुसरं काय रे ते
काय तो काय होतं ते काकडी सारखं लागत.
ते काय नाव सांगितलं ऋषीचं? काय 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 आग्रटो का काहीतरी असं गाव असं होतं तिथं नाव. ते एक होते हे बघ तेच सगळीकडे. हे बघ ते एक झाड आहे सफरचंद आहे. दिल्ली से है ना. एक मिनिट चल. हा जिकडे जातो ना तिकडे नाद करीतो. हा बा इकडे बागात सफरचंदाचा हम्म, परत सफरचंद घेऊन येईल भाऊ. नादच नाही करा डायरेक्ट. काय प्यायला कमीच नाही आपल्याकडे डायरेक्ट.
छोटे का असे ना.
हम्म कसं असं फक्त दाबायचं. चला खाऊन घेऊ आता, निघू पुढं. अजून आपल्याकडून बारा किलोमीटर गाव आहे, एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास पोचतोय. तिकडे जाऊन आणि राहून घेऊ कुठेतरी. बघ बोलेरो पिकअप ले बेटे ओम को राज दत्तांकडे लोक. आ खाली उतरलो. माझ्या डोळे पराय डोंगर ऋषी. हा अरे निस्ती ना खडी आहे डोंगर बऱ्या.
पाहिलं मी.
तू आता पाहिलं.
मी आता पाहिले डोंगर, निस्ती ना खडी. कोणाला मुरुम योग्य भावात मिळेल, फुकट मुरुम मिळेल, फक्त इकडे घ्यायला यायला लागल. का तारशा आपल्याकडे फुकट मुरुम भेटेल फक्त.
हम्म.
अं, को- कोणचं गाव रे? टाबू. ए, कोणतं गाव होतं मग?
ताबो ताबो.
टाबोचा.
टाबो, टाबो गावात यायला लागेल. इथं आपल्याकडे फुकट मुरुम भेटेल, या भावात भेटेल. आम्ही एक गावात होतो, काय लोपचा का लोपचा गाव म्हणून गाव आहे.
लोपचा लोप.
अरे गावात एवढी शांतता आहे ना की कोणीच नाही.
लोपचा नाही, लेपचा.
ला लेपच्या लोपच्या काय नेपच्या काय असू ते, अरे कोणीच नाही गावात. लाईट लावून ठेवली इकडं. मागे गाय आहे ती बांधिली. सात मिनिट लय घरं गेली, सगळ्या घराला कुलूप लावून ठेवली. एकदम शांत आहे. कोण काय विषय आहे गावात काही समजा नाही. हे बस गाडी होते, ट्रॅक्टर बस, चल जा पुढच्या गावात नेऊन चल. हर्षा बस. तुम्ही आता बघू शकता आम्ही काहीच आवाज करून, तुम्ही शांतता बघा.
मोकार शांत गाव आहे, नीट लाग वाटाला पुढं पाहू पुढे एखादं गाव.
शिमला डायरेक्ट घेतलं चालेल.
शिमला गेला तरी त्याला डायरेक्ट अशा गावात थांबायचं नाही.
पण अशा गावांना थांबू.
हो कोणीच नाही गावात, म्हणजे घर आहे पण राहिलंच कोण नाही डायरेक्ट. बरं कोण दिसा ना सुद्धा ना. बरं लई टाइम होईल नाही, साडे पावणे आ किती आठ वाजायला चार पाच मिनिटं कमी आहे. पुढं आहे गाडी उभी दिसते इकडं, पण इकडं मागं डायरेक्ट सगळ्या घराला कुलप होत्या. हा असं असं बा, हे बा हे बा डाक कुलप आहे. हे घर दिसतंय चालू, एकच घर दिसतं चालू, या कुलप लावेल. इकडं दिसतंय, हा इकडं हाय वाटतंय, ते पण डायरेक्ट बंद करून ठेवले. काय विषय आहे गावात काय समजा ना भाऊ आपल्याला. पूर्ण एकदम अंधार झाला जागा, हे डोंगराच्या पूर्ण मध्ये मध्ये पुढे एक दिसतंय काहीतरी गाव, तिकडे जाऊन पाहू आता. कुत्रे वाटतं इतके बेकार डोळे चमकले कुत्र्याचे ना, असं वाटत डायरेक्ट वाघ आहे काय आईच्या गावात. यो बाबो बघू शकता. आम्ही आता कोण हुड हुडलिंग हुडलिंग ना रे हुडलिंग असं गावाचं नाव आहे.
लिंक का काय?
इथं आम्ही थांबलोय आणि सहकारी हे सरकारीचं हे गेस्ट हाऊस आहे. ते बोलले तुम्हाला आम्ही दिले असते म्हणे हे काय रूम, पण तुम्ही बुकिंग केला पाहिजे होती ना. ते जागा सीट आली नाही त्याला म्हणून एक दिवस अगोदर बुकिंग करायला लागत, त्याच्यामुळे बुकिंग नाही. पण ते नाही आम्हाला म्हणून तुम्ही ट्रॅक्टर लावू शकता, तुम्ही टेंट लावू शकता, काय अडचण नाही. त्यांच्या सरकारी गाड्या बिड्या इकडं सगळ्या इकडं आपण टेंट लावून देणार आहे. जेवायचं काय आम्हाला गरज वाटत नाही, कारण आत्ताच म्हणजे एक दीड तासापूर्वी जेवण केलंय, एक दोन तास झालेच ना, त्याच्यामुळे काही भूक नाही.
दोन तास.
इकडे ट्रॅक्टर लावला आहे, ट्रॅक्टर दूर मोकार आहे. आता व्हिडिओ अपलोड करायचा आहे.
असं वाटलं काही तर स्नॅक्स पडेल आपले.
हां काय विषय नाही, बिस्किट बिस्किट सगळं आपले, दूध बीज चहा बी सगळं वाटलं तर करून घेऊ थोड्या वेळात. ट्रॅक्टर लावून दिले मस्त. इतकी धूळ आली का काहीतरी नाव तिचं. हारसा गेला तिकडे कुठे फ्रेश व्हायला. हा टॅ टेंट लावून झोपून घेऊ, अजून एडिटिंग करायची बाकी आहे. ठीक आहे, एक दिवस आपण असे बी लेट चाललोय आणि लागेल तेवढे सफरचंद खायला. बघ ऋषा, लागेल तेवढे सफरचंद खायला, लागेल तेवढे सफरचंद खायला.
काय? हा.
<laughs> तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, खूप महत्त्वाचा आहे. हं? चलो भेटूया उद्या.